अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
बातमीच्या तळापर्यंत जातो आम्ही. Majha Khandesh News.
थकीत 25 कोटी कर्जामुळे धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने ताब्यात घेतलेला शिरपूर सहकारी साखर कारखान्याचा ताबा केला संचालक मंडळाकडे सुपूर्द. थकीत कर्जामुळे धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकीत 25 कोटी रुपये कर्जापोटी शिरपूर सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई करत दिनांक 6/10/2012 पासून ताब्यात घेतला होता. परंतु धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने साखर कारखान्यावर केलेली जप्तीची कारवाई चुकीची असल्याने लवकरात लवकर साखर कारखाना संचालक मंडळाच्या ताब्यात देण्याचे आदेश न्यायालयाने बँकेला दिल्याने आज दिनांक 15/3/2019 रोजी बँक अधिकारी यांनी संचालक मंडळाच्या ताब्यात दिला. साखर कारखाना ज्या अवस्थेत संचालक मंडळाने बँकेच्या ताब्यात दिला होता त्याच अवस्थेत बँकेकडून ताब्यात घेण्यासाठी संचालक मंडळाने व बँकेने नेमलेल्या तज्ज्ञांकडून कारखान्याचे निरीक्षण करण्यात आले आणि तज्ज्ञांच्या निरीक्षणानंतर त्यावेळी म्हणजे 6/10/2012च्या पंचनाम्यात नमूद सर्व चल अचल संपत्ती पूर्ववत काळानुसार होत गेलेली झीज वगळता कारखान्याची सर्व संपत्ती जागेवर असल्याचे निरीक्षण नोंदवल्याने साखर कारखाना संचालक मंडळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून ताब्यात घेतला. यावेळी कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, बँक अधिकारी, साखर कारखान्याचे कर्मचारी आणि तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरपूर सहकारी कारखाना चेअरमन व व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाने बँकेकडून न्यायालयाच्या आदेशाने ताबा मिळवला असला तरी तो सुरू करण्याचे खरे आवाहन संचालक मंडळापुढे आहे. पुढील गळीत हंगामात साखर कारखाना सुरू होणार का याकडे आता तालुकावासियांचे लक्ष लागले आहे.
चौधरी साहेब, बाबा हे तालुक्याचे सगळे इथं जमलेले आणि पत्रकार बंधूंनो, कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे आदेश हा तोंडी दिलेला होता, तरी आम्ही आमच्याजवळ प्रत नसताना तोंडी आदेशाप्रमाणे आम्ही आज कारखाना ताब्यात घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्या संचालक मंडळांची मिटिंग घेऊन पुढची दिशा आम्ही ठरवू असं मी आणि कारखाना ताब्यात घेतला असं मी जाहीर करतो.
शिरपूर सहकारी साखर कारखाना मर्यादित शिरपूर या कारखान्याचा ताबा
कारखान्यावर आहे. हा, नाही घरीच सामान नाही.
कारखान्याचे संचालक मंडळ चे नेतृत्व करणारे श्री माधवराव पाटील साहेब, व्हाईस चेअरमन दिलीप भाई, नंतर आबासाहेब, नंतर बापूजी, सगळे जे ज्येष्ठ संचालक आणि जो उपस्थित असलेले सगळे शेतकरी बांधवांचे प्रतिनिधी आणि आपण मित्रांनो, आज कारखान्याचा कोर्टाच्या निर्णयानुसार कोर्टाची प्रत अद्याप पावेतो प्राप्त झालेली नाही, तरी पण बँकेचे अधिकारी आणि संचालक मंडळ यांनी संमतीने सदर कारखान्याचा जो ताबा आहे 2012 रोजी जो ताबा घेतलेला होता त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण कारखान्याचा ताबा दिलेला आहे. सर्व सन्माननीय संचालक मंडळांनी तो ताबा आज स्वीकृत केलेला आहे आणि त्याप्रमाणे आज शिरपूर कारखान्याचा चार्ज शिरपूर कारखान्याचे निवडून आलेले लोकनियुक्त असे सर्व संचालक मंडळाच्या वतीने त्यांचे जे चेअरमन आहेत माधवराव पाटील साहेब यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला प्रश्न आहे, जे मधल्या काळात कारखान्याचे नुकसान झालेलं आहे त्याला जबाबदार कोण आहे?
6/10/2012 रोजी जो पंचनामा झालेला आहे त्या पंचनाम्यामधील जी काही मशिनरी ती जी काळानुरूप जी झीज झालेली आहे ती झीज नमूद केलेली आहे, त्या व्यतिरिक्त कुठलंही नुकसान झालेलं नाही.
नाही, जे कोर्टाने जे ताबा द्यायला सांगितलेलं आहे त्यानुसार तत्कालीन संचालक मंडळाकडून जेव्हा तुम्ही ताबा घेतला त्याच्यानंतर कोर्टाने सांगितलं की तो ताबा योग्य नाही म्हणून तुम्ही यांना देताय का यांनी काही कर्जाची रक्कम भरली म्हणून यांना तुम्ही ताब्यात देताय?
नाही, कोर्टाच्या आदेशानुसार सदरचा कारखाना हा संचालक मंडळात ताब्यात देण्यात येत आहे. त्याच्याशी कर्ज थकलं आहे म्हणून हा काही विषय नाही.
नाही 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 साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, मग ताब्यात घेण्याचे काही कारण असतील ना, ताब्यात देण्याचे कारण आहेत ना.
नाही नाही नाही, कोर्टाने आपल्याला काय आदेश दिले की कुठल्या आधारावर आपण संचालक मंडळाला हा कारखाना ताब्यात देतात?
कोर्टाने असे आदेश दिले आहेत की सदरचा कारखाना हा तांत्रिक कारणास्तव जिल्हा बँक जिल्हा संचालक मंडळाच्या बाजूने निकाल लागलेला आहे. त्यावेळेसचा जो कारखाना आहे तो एका तांत्रिक कारणास्तव जिल्हा बँक ती केस हरलेली असल्याने कोर्टाने सांगितलं की तो कारखाना संचालक मंडळात ताब्यात देणं क्रमप्राप्त आहे.
मग तेच सांगतोय आम्ही की जर DDC bank जर ते केस हारलेली आहे याचा अर्थ त्यांच्याकडनं झालेली चूक आहे आणि हा मधला काळात जो कारखान्याच्या आणि सभासदांच्या आणि कर्मचाऱ्यांचे जे नुकसान झालेलं आहे याला जबाबदार कोणाला धरायचे आम्ही?
नाही नाही नाही, मला एक
मागचे संचालक मंडळ जिल्हा बँकेच्या विरोधात कोर्टात गेलेले होते आणि त्या संचालक मंडळ
मग निकाल घेऊन आले ना ते,
मागचे संचालक मंडळांनी निकाल
निकाल घेऊन आले ना म्हणून तुम्ही ताब्यात देताय ना. मग ही चूक त्यांची राहिली असती तर कोर्टांनी ते त्यांना
नाही, चूक याच्यामध्ये जिल्हा बँकेची नाही आहे. चूक याच्यामध्ये मध्यस्थ जेव्हा निकाल आला, निकाल आल्यानंतर त्यावेळेस कोणतेही संचालक मंडळ कार्यरत नव्हतं. संचालक मंडळाचा पहिल्याचा कालावधी संपलेला होता.
मुळात तुम्ही विषयावर येत नाही साहेब. ज्यावेळेस जप्ती केली ना कारखान्याची, त्याला जे बेस होता ना जप्ती करायला, कोर्टाने मुळात ते बेसच चुकीचे होतं म्हणून तुम्हाला कारखाना ताब्याला द्यायला सांगितलं आहे ना. मग मधल्या काळात झालेलं नुकसान ते शेतकऱ्यांचे असो, सभासदांचे असो का कर्मचाऱ्यांचे असो, याला जबाबदार कोण?
याला कोणी जबाबदार नाही, याला काळच जबाबदार आहे.
नाही, हे समर्पक उत्तर नाही सर.
हे उत्तर नाही होऊ शकत ना साहेब, हे उत्तर नाही होऊ शकत.
नाही,
कसं आहे, नाही
याला उत्तरच नाहीये.
नाही, नाही, एक मिनिट साहेब, माझा प्रश्न असा आहे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, उत्तर त्याला कोणीतरी जबाबदार असेलच ना.
माझा प्रश्न असा आहे साहेब की आता आपण एवढ्या दिवस कारखाना जिल्हा बँकेच्या ताब्यात असल्यानंतर कोर्ट मॅटर झाल्यानंतर कोर्टाच्या आदेशाने आपण दिलेला आहे, कोर्टाने आपल्याला काही कुठल्या बेसवर आपण ताबा द्यावा संचालक मंडळाला, याला काहीतरी बेस असेल ना, याच्या काही रिझन असेल की का द्यावा?
तर कोर्टाने काय अभ्यास केला असेल ना. कसं आहे, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ताबा देताना पत्र तुमच्याकडे नाही आहे असं तुम्ही सांगताय, चेअरमन साहेबही सांगताय, त्याच्यामुळे मुळात मेन कारण काय आहे ते समजून येत नाही ना.
तुमच्या प्रश्नामध्ये तुमचं उत्तर आहे.
नाही ना,
हो, तुमच्या प्रश्नामध्ये तुमचंच उत्तर असं आहे की कोर्टाची जी ऑर्डर पास झालेली आहे ती चेअरमन साहेब आणि आम्ही आमच्या वकिलांनी तिथं राहून अंडरटेकिंग दिलेले आहे, त्याप्रमाणे आम्ही देतो आहे. अद्याप पावेतो ना संचालक मंडळाकडे ना जिल्हा बँकेकडे कोर्टाचे आदेश प्राप्त झालेले नाही. आजचं प्रोसिडिंग कोर्टाकडे पाठवलं जाईल, संचालक मंडळाच्या वतीनेही पाठवलं जाईल त्यांच्या वकिलां थ्रू आणि आमच्या थ्रूही पाठवलं जाईल.
नाही नाही, मला एक प्रश्न आता असा, एक मिनिट संजू भाऊ,
नाही, निकाल झाल्याशिवाय थोडी, निकाल झाल्याशिवाय थोडी देणार.
आदेश नाही ना, आदेश नाही आहे.
एक मिनिट, मला एक मराठे साहेब, चौधरी साहेब, मला एक सांगा, मला एक सांगा,
आदेशाची प्रत नाही सांगताय तुम्ही, आदेश नाही असं म्हटले नाही साहेब तुम्ही, आदेशाची प्रत नाही असं म्हणताय. असं कोर्टात पेंडिंग मॅटर असताना मध्येच थोडी ताबा दिला जाईल. तुम्ही सांगताय प्रत नाही फक्त आदेशाची.
कोर्टाने आदेशित केलेला आहे, कोर्टाने आदेश केलेले आहे. दोघी बाजूच्या वकिलांनी दोघा बाजूचा संबंधितांना कळवलेलं आहे, म्हणून दोन्ही बाजूचे संबंधित इथं हजर आहे.
नाही, मला एक सांगा साहेब, कोर्टा कारखान्याच्या आपल्याकडे एक मिनिट.